नमस्कार. घरकुल लाभार्थ्यांसाठी मोठी खुशखबर आहे. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्र राज्यासाठी वीस लाख घरे मंजूर करण्यात आलेली आहे आणि महाराष्ट्र शासन ह्या वेळेस घरकुल योजनेसोबतच मोफत वीज पण देणार आहेत. सोलार रूफटॉप पण घरकुल योजनेसोबत मिळणार आहे, म्हणजे इथे तुम्हाला वीज पण मोफत मिळणार आहे. आता हे जे पंतप्रधान आवास योजना आहे महाराष्ट्र राज्यासाठी, ह्यामध्ये महिलांना प्राधान्य देण्यात येणार आहे. तर लाडक्या बहिणींसाठी मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. आता घरकुल योजनेचे लाभ मिळणार. आता तब्बल इतकी घरं मंजूर करण्यात आलेली आहे, म्हणजे साडेतेरा लाख अतिरिक्त घरे मंजूर करण्यात आलेली आहे आणि एकूण वीस लाख घरे आता महाराष्ट्र राज्याला ह्या वर्षात मिळणार आहे. म्हणजे जे महाराष्ट्रातील बेघर आहेत किंवा गरीब आहेत अशा लोकांना या घरकुल योजनेचा फायदा होऊ शकतो. आता महाराष्ट्रातील नागरिकांना पंतप्रधान आवास योजना जी आहे केंद्र सरकारची दोन हजार पंधरामध्ये जी चालू झालेली आहे, मोठा लाभ मिळणार आहे. यातील लाडक्या बहिणींसाठी मोठा महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडक्या बहिणींना घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणजे जर महिलांच्या नावाने तुम्ही घरकुल योजनेसाठी अर्ज करत असाल तर त्याच्यावर तात्पर्याने अंमलबजावणी करण्यात येणार आहे. तेरा लाखापेक्षा जास्त घरकुल योजनेचा लाभ मिळणार आहे. एका वर्षात वीस लाखापेक्षा जास्त घरे मिळणार आहे, अशी माहिती केंद्रीय ग्रामविकास मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. म्हणजे साडेसहा लाखाची आपल्या महाराष्ट्र राज्याचा घराचा कोटा होतो, तो आता वीस लाखापर्यंत मंजूर करण्यात आलेला आहे आणि वीस लाख घरं एकाच वर्षात सरकार देणार आहे आणि त्यामध्ये पण लाडक्या बहिणींना प्राधान्य देण्यात येणार आहे. ह्या योजनेसाठी सव्वीस लाख अर्ज आले होते घर पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत ग्रामीण आणि शहरी मिळून, मात्र आता वीस लाख घरे मंजूर करण्यात आली आहे. उर उर्वरित अर्जदारांना पुढील वर्ष घरे देऊ, तशीच एक महत्त्वाची घोषणाही करण्यात आलेली आहे. यात काही निकषामुळे ज्यांना खरंच गरज आहे त्यांना घर देण्यात येणार आहे. तसेच नव्या सर्वेक्षणातून कोणतेही कोणीही बेघर राहणार नाही आहे. आणि या पंतप्रधान आवास योजनेच्या ज्या अटी होत्या त्या अटी पण शिथिल करण्यात आलेली आहे. दहा टक्के रकमाची जी अट होती, म्हणजे दहा टक्के अमाऊंट तुम्हाला सुरुवातीला जमा करावं लागायचे, ती अट पण शासनाने काढून टाकलेली आहे. आता घरकुल योजनेचा लाभ तुम्हाला सहजरित्या मिळू शकतो आणि जर महिलांच्या नावे जर तुम्ही इथे घरकुल योजनेचा फॉर्म भरला असेल तर त्याचा एक फायदा तुम्हाला इथे होऊ शकतो. या योजनेचा लाभ आता लाडक्या बहिणींनाही मिळणार आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणीमध्ये आनंदाचे वातावरण आहे. तसेच महायुती सरकार लाडक्या बहिणींसाठी नेहमीच प्रयत्नशील असल्याचे दिसून आलेले आहे. महिलांच्या नावाने जर घरकुल योजनेचा फॉर्म भरला असेल तर त्याच्यावर तात्पर कारवाई होऊन घरकुल योजनेचा लाभ मिळेल. त्याचबरोबर तुम्हाला सोलार रूफटॉप हे पण सरकारच देणार आहे, म्हणजे मोफत वीज पण तुम्हाला घरकुल योजनेसोबत इथे मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.